मित्रांनो, आता मी भंडार दुर्ग, चुकीचा सांगताय ए यार, काय
विजय दुर्ग आहे.
नाही यार.
दुर्ग
अरे, तर मित्रांनो, आता आम्ही दुर्ग भंडारला जात आहे. वाटलं मग दुर्ग भंडार
खूपच छान.
खूप मस्त.
अशक्य सुंदर सह्याद्री.
मेन पॉइंटवर पोहोचलेलो आहोत.
ये है दुर्ग भंडार. तर मित्रांनो, आता आम्ही दुर्ग भंडारला जात आहे आणि बघू शकताय तुम्ही व्ह्यू खतरनाक असा.
भंडार दुर्गाला जात आहे आम्ही. चुकीचं बोलणार.
आणि एकदम धोक्यातून असा रस्ता आहे, ढगातून ही अशी एकदम छोटीशी अशी वाट आणि इकडने डायरेक्ट
एक चुकीचा पाऊल डायरेक्ट.
हळूहळू मित्रांनो, एकदम हळू चालला दे, हळू खाली बघून एकदम खतरनाक रस्ता आहे. तुम्ही खाली इथे डायरेक्ट दरी. जर मित्रांनो तुम्ही आले तर काळजी घ्या, सांभाळून या. तर मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहे पायऱ्यांजवळ.
आता ह्या पायऱ्यावर आपल्याला डायरेक्ट उतरायचं आहे ना, वर चढायचा का झाला.
तुम्ही बघू शकताय मित्रांनो, बघू शकताय तुम्ही आता.
मेन पॉइंटवर पोहोचलेलो आहोत.
क्या गाइस, बाप रे, ये तो बड़ा ही खतरनाक है रे. आवाज बड़ी गूंज रही है. गना नाम तो सुना होगा, मैं अपने आप को ही पुकार रहा हूँ और बड़ा ही खतरनाक है. देख रहे हो गाइस, इसको कोरने में कम से कम पायऱ्या आहेत. हळूहळू या रे.
कोरने कम से कम पुढे काय आहे? गणा एवढं सांग ना काहीतरी तोडण्यामुळं कम से कम.
हाँ, काय कम से कम 100-150 साल तो लग ही गए होंगे. गाइस, बड़ा खतरनाक भारी मित्रांनो. आता धीरे धीरे आना गाइस.
आलास ना?
हो हा हा हा. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय
एवढाच आहे दोस्ता, पुढे नाही.
इकडनं असं पुढे पण आहे.
फायनली गाईज,
चलो गाइस, आप देख सकते हो, ओ यहाँ पे मौत है.
आयुष्य
बाप रे गाइस, इथे खाली घर आहेत मित्रांनो, दिसत नाहीत ते.
बेकार हो. नाद करते काय?
खतरनाक तबाही, एकच नंबर. तर मित्रांनो, व्ह्यू बघून आणि तोंडातून एकच शब्द निघतोय, वाव, इतना अच्छा, तबाही, खतरनाक.
एक बार टरक किंवा गाडी
मित्रांनो, एका वेळी फक्त एकच माणूस जाईल एवढी जागा आहे.
अरे इथल्यापेक्षा तिकडं ते आपण आलो ते इथे जरी दगडा बिगडा आहेत तिथे, तर त्या पण नव्हता नाही का रस्त्याला आलो तर
या बघा, खूपच छान.
कोड ते आता आलो ते रोडला
तिकडून.
कसं
ना
हा हा, इथं तरी नाही का वाटत एवढं.
बनवले असेल मित्रांनो. कदाचित ह्या ज्या दगडा आहेत ह्या त्याच्यामधूनच काढलेल्या असतील असं वाटतंय.
त्या आयत्या दगडा इथला आहेत असं नाही वाटत तुला? त्याच्या काढेल त्या ज्या करून काढेल त्या.
हे देखो दुर्ग भंडार एकदम मोठा आणि
चौदी मारली दोघांची.
खतरनाक मित्रांनो.
दोघं आपले रोज इल्ला.
ए चला यार, माझा मस्तपैकी काढा.
तर मित्रांनो, खतरनाक व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकताय. या साईडने पण दरी आहे, या साईडने पण दरी आहे आणि खाली घरं पण आहेत.
बस हो गए.
आणि ये है दुर्ग भंडार, खतरनाक मित्रांनो. चला पुढे जाऊया अजून थोडं. कैसे बनाया होगा इसे बनाते वक्त, इतना खतरनाक व्यू मित्रांनो, देखो खतरनाक मित्रांनो, खतरनाक आहे असा व्ह्यू आणि जागा पण खतरनाक आहे, चिवळ जागा आहे आणि इथून फक्त एके वेळी एकच माणूस जाऊ शकतो. सो काळजीपूर्वक या, काळजी करून या. आणि इथून पण इथनं आणि वरती चढायला रस्ता आहे. सो चला वरती जाऊया.
आहे ना मग जायला या ना.
या ना.
मित्रांनो, तुम्ही बघू शकताय हे कसं कोरलं असेल. अविश्वसनीय मित्रांनो, अविश्वसनीय.
पाहिलं ना कसं आहे? कडक का नाद करते काय?
बघू शकता मित्रांनो, खतरनाक.
आयुष्य थांब मित्रा, फोटो काढून 60% बाकी आहे पण
हा मित्रांनो,
या तुझं जाण दिसत जा कुठं कुठं
किती छान वाटतंय. वरतून अजून जाऊन बघू काय वाट दिसतंय तिथून. इतना अच्छा नजारा हम मिस करने वाले थे गाइस. बघा, एवढा पूर्ण डोंगर छेनीखड असा खोदत खोदत एवढा. मित्रांनो, किती इंटेलिजंट असतील आपले पूर्वज. थक गए हैं.
पायऱ्या मारायची पण गरज नाही.
हाँ, बिना मंजर के. और फायनली ऊपर.
कडक.
मित्रांनो, वरती आल्यावर असा काही व्ह्यू बघू शकताय. अशक्य सुंदर असा सह्याद्री दुर्गभंडार बेस्ट ट्रेकिंग पॉइंट. आलेच तर नक्की विजिट करा. मित्रांनो, जेवढं एक्सप्लोअर केलं तेवढं कमीच आहे. अजून पुढे पण काय असू शकतंय, पण इथेच आपण थांबू आणि पुढे नाही जात आता. बघू शकताय दिल का जो हाल है वो तुझे. मित्रांनो, खूपच छान वाटतं इथे येऊन. आणि या साईडने पण दर्या आहे, या साईडने पण दर्या आहे आणि मध्येच असा रस्ता आहे आणि खूपच छान असा व्ह्यू दिसतो. आता धुकं असल्या कारणामुळे तो दिसत नाहीये, पण खरंच मित्रांनो या, व्हिजिट करा. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका मित्रांनो. एवढ्या मेहनतीने तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येतो आणि एक सबस्क्राईब, लाईक, शेअर तो बनता आहे गाईज.
वरती ढग एकटा झुले.
अरे 4 दिवसांची जिंदगी रे, त्यात नौटंकी का तुझी रे, चल वाटण.
तर मित्रांनो, आपल्याला इथं आपले Frnds भेटलेत. आणि कुठून आले तुम्ही?
नाशिकवरनं.
नाशिकवरनं. मित्रांनो, नाशिक, आम्ही पण नाशिकचे आहे. आणि कसा वाटला मग दुर्गभंडार?
खूपच छान.
खूप मस्त.
अशक्य सुंदर सह्याद्री.
या यस, लाईक
कसा वाटला मग एक म्हणजे तुम्हाला अनुभव काय वाटला?
एकदम मस्त आणि
खूप रोमांचक अनुभव वाटला आम्हाला आणि गड खूप
हम्म, हम्म,
थंडगार वातावरणामध्ये खूप
छान वाटला.
हम्म.
छान वाटलं आम्हाला.
<laughs> तर मित्रांनो, तुम्ही पण नक्की या आणि अनुभव घ्या, भेट द्या. खूपच छान वाटतंय आल्यावरती. Like, share, subscribe. तर मित्रांनो, आपला ट्रॅक आपण इथे संपवू आणि व्हिडिओचा पण एंड करू. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला मित्रांनो, भेटूया लवकरच एका नवीन ट्रॅव्हल स्टोरीमध्ये. Bye bye, tata.